S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
या उमेदवार या ठिकाणी आपण दिलेले आहेत. त्याचबरोबरीनं पंचायत समितीसाठी दीपक उर्फ आप्पासाहेब दादासो कवाळे हे या ठिकाणी आपण उमेदवार दिले. मोठं गाव आहे म्हणून मोठ्या गावात जिल्हा परिषद पंचायत समिती दोन्ही उमेदवारी आपण आर्गेला दिलेली आहे. आर्गेनी मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत चांगल्या पद्धतीनं काम करून मताधिक्य गावातनं ह्या ठिकाणी दिलं होतं. साडेआठशे मताचं लीड यावेळी दिलं होतं आणि प्रत्येक जण फुलं फुलं प्रचारही करू शकत नव्हतं. आताही मला काळजी होती, आता बापूचं काय होणार, बापू गेले, जनसुराज गेले काय, पण बापू सुद्धा आता बापू सुद्धा आपल्या ओपनली आपल्या प्रचारात आहेत, अरुणदादा आहेतच. प्रशांत गेले बरेच वर्ष सामान्य लोकांची कामं करण्यात पुढे पुढे अग्रेसर असतो आणि त्यामुळे ह्या वेळेला काँग्रेस पक्षाकडे ही जागा मिळाली तर प्रशांतच्या घरात सीट द्यायची आपण निर्णय घेतला होता, त्या पद्धतीने आपण ही उमेदवारी दिलेली आहे. अजूनही काही लोक नाराज असणार स्वाभाविक आहे, मोठं गाव आहे, जिल्हा परिषदेचं सदस्य होणं हे प्रत्येकाची इच्छा असणार. आणि सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे एवढी का संघर्ष आहे, कारण सगळ्यांना माहिती आहे की येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसच जिल्हा परिषदेवर झेंडा फडकणार आहे, काँग्रेसची सत्ता येईल. भाजप ह्या ठिकाणी स्वतःच सांगताना महापालिकेत सांगत होते साठ जागा येतील, पासष्ट जागा येतील आणि आले एकोणचाळीस, आमचे एकोणचाळीस बरोबरीच. आता म्हणतानाच ते म्हणतात आमच्या पंचवीस जागा येणार, म्हणजे एकतीस जागा लागतात सत्ता स्थापन करायला आणि ते स्वतः सांगायला आम त्यांच्या पंचवीसच येणार आहे, मग दुसऱ्या कोणाच्या घेणार आम्ही सत्ता स्थापन करणार. जे साठ सांगत होते ते चाळीस पण काढू शकले नाहीत, आता जे पंचवीस सांगतात ते दहा तरी गाठतील का याच्याबद्दल शंका या ठिकाणी निर्माण झालेली आहे. सगळी वीज ही मिरज तालुका जत तालुक्यावर आहेत, बाहेर कुठेही त्यांची सीटा निवडून आणायची परिस्थिती नाही आहे. मिरज तालुक्यात सुद्धा त्यांना खातंही उघडून द्यायचं नाही जिल्हा परिषदला, एवढे ताकदीने आपण सगळ्यांनी काम करायचं आहे. आपल्या आपल्याच्या भांडणातच आतापर्यंत त्यांना यश मिळत गेलेलं आहे. यावेळी घोरपडे सरकार असतील, आपले राजू शेट्टी साहेब असतील, सगळे जयंत पाटील साहेब असतील, या सगळ्यांना एकत्रित घेऊन आपण ही मोड बांधलेली आहे. स्वाभाविक आहे, दोन तीन गट एकत्र आले तर कुणाची नाराजी असणार, जी नाराजी आहे ती एक दोन दिवसात ती पण दूर होईल, सगळे कामात दिसतील. आपल्याला त्या पंचायत समिती गटात सुद्धा चांगल्या मताधिक्य मिळेल. ह्या पंचायत समिती गटात सुद्धा त्या पंचायत समिती गटात आपण वीणाताई रावसाहेब पाटील, काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष आर आर पाटील यांच्या त्या मंडळी आहेत, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी आपण उमेदवारी दिलेली आहे. तिन्ही उमेदवार हे निवडून येण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. आरग गावातनं आमची अपेक्षा आहे की जिल्हा परिषदेच्या उमेदवाराला किमान अडीच हजार मताचं मताधिक्य पंचायत झेडपी सुद्धा तुम्ही दिलं पाहिजे आणि ह्या लोकांना निवडून दिलं पाहिजे. भाजप फसवेगिरी करणार आहे, आपल्याला फसवणार आहे, जात धर्म सगळं काढणार आहे. ह्यावेळी जिल्हा परिषदला उमेदवार देत असताना प्रत्येक जातीच्या धर्माच्या लोकांना उमेदवार द्यायचा आपण प्रयत्न केला. आपण मराठा समाजाचे उमेदवार दिलेले आहेत, जैन समाजाचे उमेदवार दिलेले आहेत, धनगर समाजाचा उमेदवार दिलेला आहे, मुस्लिम समाजाचा उमेदवार दिला आहे, लिंगायत समाजाचा उमेदवार दिलेला आहे, चर्मकार समाजाचा उमेदवार दिला आहे, ढोर समाजाचा उमेदवार दिलेला आहे, बौद्ध समाजाचा उमेदवार दिला आहे, सगळ्या कोळी समाजाचा उमेदवार दिला आहे. सगळ्या समाजाचे उमेदवार, वेगवेगळ्या समाजाचे उमेदवार द्यायचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. स्वाभाविक आहे, प्रत्येक ठिकाणी एकाच समाजाचा उमेदवार, प्रत्येक समाजाचा उमेदवार नसणार. मतं आपल्याला सगळ्या समाजाची घ्यायला घ्यायची असतात. तर एका ठिकाणी कुठेतरी मराठा समाजाचा उमेदवार असेल, कुठे लिंगायत समाजाचा असेल, कुठे जैन असेल, कुठे धनगर समाजाचा असेल, सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन उमेदवार लोकांना उमेदवार दिला. एवढा जर पक्ष भाजपचा चांगला आहे, आमदार एवढं कामं करतात तर सांगतात, तर सामान्य कार्यकर्त्याला तुम्हाला का उभं करतात? का तुम्हाला पैसेवाला धन पैसे खर्च करणाऱ्या माणसाला उभं करावं लागलं? का सामान्य कार्यकर्त्याला देता आलं? आणि म्हणून तुम्हाला तीच विनंती करतो की आम्ही सामान्य कार्यकर्ता तुमच्या गावात काम करणाऱ्या माणसाला उमेदवार दिले, हो पैशाने कदाचित तो समोरच्या कॉन्ट्रॅक्टर माणसाच्या पेक्षा कमी पडेल, पण तुमच्या कामात राहा. शेवटी पैशाचाच विषय म्हणून आपण आता गेले वीस वर्ष पैशाचाच विषय म्हणून बाहेर ना येऊन आमदारकी तासगाव तालुक्यातून आमदारकी पैशाच्या जोरावर लढतात. आता ओपन आहे तुमच्या इथं आर्गेला ग्रामपंचायत सरपंच पद बापू ओपन असं कळतंय. आणि आर्गेला सुद्धा आता जमादार सरांचा आग्रह आहे की त्यांच्याकडे एक चांगला उमेदवार कसबे डिग्रजचा आहे, तो कसबे डिग्रजचा उमेदवार आर्गेत त्याचं नाव नोंदवून सरपंच पदात नाही नाही पैसे नाही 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 अहो पैसा मताला दहा हजार रुपये देणार, प्रत्येकाला इलेक्शनला रोज जेवण, सकाळ संध्याकाळ. अहो आमदार निवडून दिला एवढ्या वर्ष, तू वीस वर्ष बाहेरचा आमदार निवडून दिला. ह्या तालुक्यात गुण आहे वसंतदादा ह्या तालुक्यात जन्मले, देशावर राज्य केलं, देशाचं पंतप्रधान ठरवलं वसंतदादाने ह्या तालुक्यात जन्मलेला आहे. आणि ह्या तालुक्यात जन्म तुम्हाला आमदार पण स्थानिक करता आलं नाही. बाहेरचं द्यायचं पैसे देऊन कुणाला पण निवडून द्यायचं, बाहेरच्या गावचाच निवडून द्यायचं, ठरलेच पैसेवाला तर तर कशाला हे सर्व तुम्ही तर त्रास देताय. जमादार सर चांगला उमेदवार तुम्हाला देणार आहे. मताला दहा हजार रुपये खर्च करायला तयार असणारा उमेदवार ग्रामपंचायतला सरपंच पदाला आपण द्यायचा आहे. पुन्हा पाच वर्षांनी विचारायचं नाही, तलाठी ग्रामसेवक तो सगळ्या डिग्रजमध्ये बसणार, दिवस सह्या करणार. तुम्हाला इलेक्शन मध्ये खुश केलं ह्यामधलं रोज जेवण मिळणार, पंधरा दिवस सकाळ संध्याकाळ नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, जे मागाल ते सगळं तुम्हाला आहे. आणि काय लागेल ते सगळं उघडं ठेवून ठेवूया. पंधरा दिवस तुम्हाला सगळं आमचा सरपंच. स्वाभिमान कधी जागा होणार? ह्या गावचा स्वाभिमान, ह्या तालुक्याचा स्वाभिमान कधी जागा होणार? कोणी पण कुठनं यायचं.